खजूर या पिकातून लाखो रुपये कशा प्रकारे शेतकरी बांधव कमवतात आपण आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या काकांकडून आपण आज खजूर या पिकाविषयी माहिती घेऊया. काका नमस्ते.
नमस्ते दादा.
किती वर्षापासून तुम्ही हे उत्पन्न काढताय?
8 वर्ष झाले.
8 वर्ष झाले. अतिशय गोड आणि गुणकारी आहे. काय मार्केटमध्ये कसं किलो नाही याला विकताय तुम्ही?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. किती एकरवरती लागवड आहे तुमची?
8 एकर लागवड.
8 एकर लागवड आहे. एका झाडापासून किती क्विंटल माल भेटतो तुम्हाला?
1 क्विंटल माल.
1 क्विंटल माल भेटतो. म्हणजे एका झाडापासून 20,000 रुपयाचं उत्पन्न तुम्हाला वार्षिक उत्पन्न भेटते.
हो.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांची भन्नाट संकल्पना, लाखो रुपये कमवून देणारं निंजा टेक्निक आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्हाला शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण पाहूया काकांची आज बाग. आंतरपीक पद्धतीने काकांनी या ठिकाणी हळदीची लागवड केलेली आहे आणि खजूरची कटिंगही चालू आहे.
हळदी.
ड्रॅगन फ्रूटही आहे.
तुम्ही घ्या माझी व्हिडिओ घ्या. तुम्ही आता मोबाईल येतात.
या ठिकाणी मावशी आमच्या खजूरची छाटणी करत आहेत, कटिंग करत आहेत. अतिशय छान प्रकारे माल आपल्याला पाहायला भेटेल. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लाखो रुपये उत्पन्न काढायचं असेल तर असं काकांसारखी जर बाग बनवली तर नक्कीच कमवू शकता. हे उदाहरण आपल्या समोर आहे. आज 8 वर्षाचा अनुभव आणि हे दोन मित्र शेतामध्ये राबराब कष्ट करून मालकांना लाखो रुपये कशा प्रकारे कमवून देतात आपण आपल्या बागेमध्ये आज पाहणार आहोत. आंतरपीक पद्धतीमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. या झाडाला 8 वर्ष झालेत. 8 वर्षापासून झाड हे इतकं मोठं झालेलं आहे आणि एका झाडाला 1 क्विंटल माल निघतो हे काकांचा विश्वास आहे. मार्केटमध्ये 200 रुपये किलो त्याला दर आहे. बरई जातीची व्हरायटी आहे. चॅनल आहे आमचं. कशा प्रकारे खजूरची कटिंग केली जाते आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. अतिशय सुंदर वातावरणामध्ये कशा प्रकारे मावशी झाडाच्या खजुरा तोडतात आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमचा नक्कीच शेतकरी बांधवांसाठी एक लाईक, कमेंट. पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे पाहू शकता. 2 ते 3 बोरवेल आहेत आणि त्याचं पाणी साठवून बागेला दिलं जातं. खत सोडण्यासाठी या टँकचा वापर केला असावा. एका झाडापासून 1 क्विंटल उत्पन्न शेतकरी बांधवांना मिळतंय आणि त्याचा रेट मार्केटमध्ये 200 रुपये किलो आहे. 8 वर्षापूर्वीची बाग आहे ही. 8 वर्षानंतर शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे पैसे कमवून देणारं उत्पन्न आपल्या समोर आहे.
कशा प्रकारे जीवामृत तयार करतात आपण यांच्याकडून माहिती घेत काकांकडून.
शेण, जीवामृत काय शेण असतं, राणेपीठ, गूळ आणि गोमत.
हा. या टँकमध्ये टाकून तुम्ही त्याला हलवता.
हा, 4 दिवसात मग सोडायचं, मध्ये याच्यामध्ये सोडायचं.
याच्यामध्ये सोडून
वीज सोडून ओढायचं मोटरनं ते बघायला जायचं.
इन्सुलिन वडून डायरेक्ट ड्रिप वॉटर झाडांना जाते.
हा.
एका झाडापासून 20,000 रुपये उत्पन्न लाईव्हमध्ये आहे.
माल घेऊन चालले.
आंतरपीक पद्धतीमध्ये हळदीची लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये काका आऊत हाणत आहेत. तोडलेल्या खजुराची पॅकिंग या ठिकाणी चालू आहे, पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. माल पिकवला तर विकता पण आला पाहिजे. वजन करून अर्ध्या किलोची पॅकिंग या ठिकाणी करत आहेत काकू. थेट स्टॉल लावून या ठिकाणी शेतकरी काका आपल्या मालाची विक्री करत आहेत. काका, अर्ध्या किलोची पॅकिंग केवढ्याला देता?
अर्धा किलो पॅकिंग 100 रुपये आहे.
100 रुपयाला. तुम्हाला एक एकरमधून सरासरी उत्पन्न यावर्षी किती निघेल अशी अपेक्षा आहे?
एक सरासरी नाही म्हणलं तर 8 ते 9 लाख रुपये आरामशीर पर एकरी निघते.
8 ते 9 लाख रुपये उत्पन्न निघण्याची पर एकरी निघण्याची अपेक्षा आहे.
हो, हां हां.